नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील होळीच्या निमित्ताने विशेष भाग पार पडणार आहेत. ह्या महासंग्रामसाठी सावळ्याची जणू सावली, लाखात एक आमचा दादा, पारू, लक्ष्मी निवास, शिवा आणि नवरी मिळे हिटलरला या सगळ्या मालिकांमध्ये कलाकार एकत्र जमणार आहेत. होळीच्या समारंभानिमित्त पालखींचं दर्शन घेण्यासाठी पारू पुढे येत असते, मात्र ती चालत असताना मुद्दाम मध्येच पाय टाकून दिशा तिला खाली पाडते. पारू पडल्यावर दिशाला अशुरी आनंद मिळतो, पण इतक्यात लीला तिच्यासाठी आपला मदतीचा हात पुढे करते. हे पाहून दिशा प्रचंड चिडते आणि म्हणते, पारू तुझी लायकी तरी आहे का इथे येण्याची? ह्यावरती लक्ष्मी निवास फेम जान्हवी म्हणते, आम्ही सगळ्याजणी तुझ्याबरोबर आहोत, तू भीड आणि बिनधास्त भीड पारू, असे म्हणत धीर देते. पारू दिशाला सक्त ताकीद देते की इथे काहीच तमाशा करू नका. यानंतर दिशाच्या मदतीसाठी सगळ्या खलनायिका उभ्या राहतात आणि झी मराठी ह्या नायिकांना म्हणतात की आता थोड्याच वेळात आम्ही तुम्ही तुमचे चेहरे काळे करून टाकणार आहोत. एवढ्यात डॅशिंग लुकमध्ये शिवा ह्या सोहळ्यामध्ये एंट्री घेते आणि पारू दिशाला थेट येऊन भिडते आणि ठणकावून सांगते, पारू ह्या पालखी सोहळ्यामध्ये येणार आणि यापुढे पारूला हात काय तिकडे तोंड करून पण वरसुद्धा पाहायचं नाहीस, असं शिवा जाणून बुजून सांगते. शिवा जाणून बुजून काळ्या रंगाची उधळण खलनायिका दिशाच्या चेहऱ्यावरती करते. त्यानंतर सगळ्या नायिका पारूला पालखीच्या दर्शनासाठी घेऊन जातात. मालिका मा मालिकेत हा महासंग्राम पंधरा आणि सोळा मार्च दरम्यान पार पडणार आहे. तर आमच्या चॅनलला हे सगळं बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पारूच्या मदतीला येणार झी मराठीच्या सहा नायिका आणि खलनायिकेच्या तोंडाला फासलं काळं आणि पहा जबरदस्त प्रोमो.